महामाया, बुद्धांच्या जन्मामागची पवित्र माता. इतिहास सांगतो की कधी कधी जगाला बदलण्यासाठी ईश्वर एक अलौकिक आत्मा पृथ्वीवर पाठवतो, पण त्या अलौकिक आत्म्याला जन्म देणारी जिची निवड केली जाते तीही काही साधी नसते. मित्रांनो, ही कथा आहे त्या माता स्वरूपाची, जिच्या उदरातून जन्माला आले जगाला अहिंसा, करुणा आणि शांततेचा मार्ग दाखवणारे भगवान गौतम बुद्ध. मित्रांनो, महामाया म्हणजे काय? महामाया म्हणजे अनंत कृपाशक्ती. देवी पवित्र, पण तिचं जीवन आनंद, कर्तव्य, प्रेम आणि एका विलक्षण नियतीने बांधलेली एक वेगळीच कहाणी आज आपण जाणून घेणार आहोत. महामाया यांच्या जन्मापासून बुद्धांच्या जन्मकथेपर्यंत, त्यांच्या निधनापासून ते बुद्ध धर्मातल्या स्थानापर्यंतचा संपूर्ण प्रवास. आता मित्रांनो, महामाया यांचा जन्म आणि बालपण. महामाया यांचा जन्म कोलिया वंशात झाला. हा वंश म्हणजे आर्य परंपरेत आलेल्या संस्कारी, शांत आणि ज्ञानी लोकांचा वंश हा मानला जातो. महामाया या सुंदर, बुद्धिमान आणि संतुलित स्वभावाच्या होत्या. त्यांचं नाव केवळ राजकीय कारणामुळे प्रसिद्ध नव्हतं, तर त्यांच्या अलौकिक तेजामुळे लोक त्यांना महालस आणि शांत स्वभावाची देवी मानायचे. त्यांचं बालपण देवदा या नगरीत गेलं. शांत सरोवर, हिरवी जंगले, धार्मिक विधी आणि संस्कार याने त्यांचा स्वभाव अतिशय कोमल आणि आध्यात्मिक बनला. आता शुद्धोधनाशी विवाह, कपिला वस्तूची राणी, त्या आपण जाणून घेऊया हे ते कशा झाल्या.